नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Doctor Omprakash Hire, Agri Search India Private Limited या कंपनीतर्फे आज आपण सोयाबीन हे जे पीक आहे या पिकावर पिवळेपणा येण्याची जी समस्या आहे याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये पिवळेपणा जो येतो हा 2 ते 3 कारणामुळे येत असतो. पहिलं कारण म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांची किंवा दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता. दुसरं म्हणजे समजा खूप जास्त कंटिन्यू 2-3 दिवस 4 दिवस पाऊस पडला तर सोयाबीन पिकाची मुळी ब्लॉक होते, त्या कारणास्तव सुद्धा पिवळेपणा येण्याची दाट शक्यता असते. आणि तिसरं कारण असतं ते म्हणजे व्हायरस. समजा काही अजैविक जैविक तणावामुळे प्लॉटवरती व्हायरस आला तर व्हायरस आल्यानंतर सुद्धा प्लॉट हा पिवळा पडत असतो. तर ह्या पिवळेपणाच्या समस्येसाठी आपण प्रतिबंधक म्हणून जर फवारणीमधनं व्यवस्थापन केलं तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट भेटतात. त्याच्यासाठी मी रिकमेंड करत असतो की जेव्हा सोयाबीन तुमचं सोईंग झालं त्या दिवसानंतर साधारणतः 20 ते 22 दिवसाची 25 दिवसाची जी अवस्था असते त्याला आपण वाढीची अवस्था म्हणत असतो. त्या वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सीड म्हणून जे अमिनो ॲसिड चिलेट मायक्रोन्यूट्रंट आहे हे एक्सीड मायक्रोन्यूट्रंट 2 ग्राम प्लस त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः 3 ग्राम प्लस त्याच्याबरोबर 19 19 19 हे जे NPK base liquid खत येतं ते साधारणतः 3 ग्राम प्लस त्याच्यामध्ये एक चांगलं साधं बुरशीनाशक जसे की तुम्ही कार्बनडिझम प्लस मँकोजेब कॉम्बिनेशन येतं ते घेऊ शकतात, प्लस त्याच्यामध्ये एक कीटकनाशक जसे की इमामेक्टिन बेन्झोएट येतं ते घेऊ शकतात. असं कॉम्बिनेशन बनवून तुम्हाला पहिली फवारणी साधारणतः 20 ते 25 दिवसाच्या आसपास तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी सोईंग झाल्यानंतर साधारणतः 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान म्हणजे एक फ्लावर इनिशिएशन किंवा फुलधारणा चालू होण्याची अवस्था असते, त्या अवस्थेमध्ये तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं K2 vibrant म्हणून एक पोटॅश बेस मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला मार्केटमध्ये मिळतं, ते साधारणतः 1 ग्राम प्लस त्याच्याबरोबर तुम्ही प्रोबिऑन म्हणून 62.5% अमिनो ॲसिड असलेलं प्रॉडक्ट आहे ते साधारणतः एक 2.5 ml प्रति लिटर प्लस त्याच्याबरोबर जर वाढ खूप जास्त होत नसेल तर 13-40-13 किंवा जर वाढ खूप जास्त होत असेल आपल्याला वाढ थांबवायची असेल तर 0-52-34 साधारणतः 3 ग्राम प्रति लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक मग तुम्ही तिथं हेक्झाकोनाझॉल प्लस कॅप्टनचं कॉम्बिनेशन घेऊ शकतात किंवा मग मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेपचं कॉम्बिनेशन घेऊ शकतात प्लस एक कीटकनाशक, कीटकनाशकामध्ये न्यूएलुरॉन प्लस एंडोक्झिकार्ब असं मार्केटमध्ये कॉम्बिनेशन मिळतं ते पण तुम्ही इथे घेऊ शकतात. असं एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि त्याच्याबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट प्लस अमिनो ॲसिड असं हे दुसरं कॉम्बिनेशन मी तुम्हाला दिलेलं आहे. तर हे दोन कॉम्बिनेशन जर तुम्ही प्रॉपर टायमावरती प्रतिबंधक म्हणून जर सोयाबीन पिकाला फवारणीमधनं घेतले तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पिवळेपणा न येऊ देण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येतो आणि याचा फायदा ऑटोमॅटिकली आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा होत असतो. सो ह्या पद्धतीने तुम्ही नियोजन करावं असं मी तुम्हाला ह्या व्हिडिओतर्फे सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.